govind barge प्रकरणाने आता वेगळंच वळण घेतलंय. आता पूजा म्हणते उपसरपंचाचे दुसऱ्या पोरीसोबतही होते लफडे. बीड जिल्ह्यातील लुकामसला गावचे माजी उपसरपंच govind barge यांच्या आत्महत्येच्या प्रकरणात आता नवीन ट्विस्ट समोर आलेला आहे. या घटनेनंतर चौकशीतून धक्कादायक माहिती समोर येत असून गोविंदचे दुसऱ्या पोरीसोबतही लफडे असल्याचा आरोप आता करण्यात येत आहे. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला असून चार मैत्रिणींची चौकशीही करण्यात आली आहे. या चौकशीमध्ये अनेक गोष्टी समोर येत असून गोविंदची मैत्रीण पूजा हिने पोलिसांसमोर दिलेला जबाब चर्चेमध्ये आला आहे. गोविंद आत्महत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच कुटुंबियांचा आणि त्यांच्या नातेवाईकांचा आक्रोश होता. मात्र तपास जसा पुढे सरकत गेला तसतशी नवीन माहिती बाहेर येत आहे. गोविंदच्या मृत्यूनंतर पोलीस सतत तपास करत असून मैत्रिणींनी दिलेली साक्ष प्रकरण अधिक गुंतागुंतीची बनत आहे. विशेष म्हणजे पूजा ही गोविंदची जवळची मैत्रीण मानली जात होती. तिच्यावरच सर्वात जास्त संशय व्यक्त केला असल्याने तिनेही आपली बाजू पोलिसांसमोर मांडली आहे. तिच्या म्हणण्यानुसार गोविंद तिच्या मागे लागला होता, तिला त्रास देत होता. इतकेच नव्हे तर त्याचे इतर मुलीशीही संबंध होते. यामुळेच तिने त्याच्याशी अंतर ठेवले होते. पोलिसांनी पूजाच्या चार मैत्रिणींचेही जबाब नोंदवलेले आहेत. पोलीस तपासातून असेही समोर आले आहे की गोविंदच्या मृत्यूपूर्वी त्याचे पूजासोबतच वाद झाले होते. काही नातेवाईकांनी दिलेल्या जबाबानुसार गोविंदच्या वर्तनामुळे घरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पूजा मात्र या प्रकरणात निर्दोष असल्याचा दावा करत आहे. तिचे म्हणणे असे आहे की तिने गोविंदला चुकीच्या मार्गावरून रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र तो ऐकत नव्हता. त्याच्या वागणुकीमुळे आपलं आयुष्य उद्ध्वस्त होईल या भीतीने त्याच्याशी अंतर ठेवले आणि याच प्रकरणी पोलिसांनी काही धक्कादायक पुरावे मिळवलेले आहेत. मोबाईलमधील मेसेजेस, कॉल रेकॉर्ड्स यामधून अनेक काही गोष्टी स्पष्ट होत आहेत. गोविंदने काही वेळा आत्महत्येची देखील भाषा केली होती, तर काही ठिकाणी त्याने पूजाला धमकी सदृश्य बोलले होते. त्यामुळे आत्महत्येमागील खरी कारणे समोर आणण्यासाठी पोलीस अधिक सखोल तपास करत आहेत. सध्या या घटनेमुळे गावामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. सरपंच पदावर असताना गोविंदने सामाजिक क्षेत्रामध्ये काम केले होते. त्याचे गावामध्ये काही प्रमाणात प्रभावही होता. त्यामुळे त्याच्या अचानक मृत्यूमुळे ग्रामस्थ धक्कादायक अवस्थेमध्ये आहेत. दुसरीकडे त्याच्या आत्महत्यामागे प्रेम प्रकरणाचे कारण असल्याने पोलीसही तपासातून हळूहळू उघड होत आहे. मात्र अजूनही पोलिसांनी कोणताही अंतिम निष्कर्ष काढला नाही. मित्रांनो, व्यभिचार, धमकी, हव्यास आणि मृत्यू अशा चौकोनी गोष्ट म्हणजे बीडचं govind barge प्रकरण. दोन मुले, बायको असा सुखाचा संसार असताना सुद्धा कला केंद्रामध्ये जायचा नाद लागला आणि बघता बघता सगळंच उद्ध्वस्त झालं. सुरुवातीला नुसती ओळख, पण त्यानंतर आकर्षण, मग प्रेम आणि मग प्रेमापायी गोविंदने तिचे हट्ट पूर्ण केले. महागडे मोबाईल, सोन्याचे दागिने, बुलेट, नातेवाईकांसाठी जमीन, अगदी प्लॉट सुद्धा. पण प्रेमाचं रूपांतर जेव्हा पैशाच्या व्यवहारामध्ये झालं तेव्हा पूजाने थेट धमकी दिली, हा बंगला माझ्या नावावर कर, नाहीतर खोटा गुन्हा दाखल करेन.
गोविंद हादरले आणि बदनामीला घाबरून स्वतःला संपवून घेतलं. त्यानंतर हे प्रकरण बरंच गाजलं आणि पूजाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि तिच्या चौकशीमध्ये धक्कादायक माहिती उघड झाली आहे. आता गोविंद बर्गे यांच्याकडे पिस्तूल कुठून आलं? पूजाच्या आयुष्यामध्ये फक्त गोविंद बर्गे नसून येस नावाची अजून एक व्यक्ती होती, पण ती व्यक्ती आहे तरी कोण? ज्या दिवशी गोविंद यांनी स्वतःला संपवून घेतलं त्या दिवशी पूजा नेमकी कुठे होती? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. जेव्हापासून गोविंद बर्गे प्रकरण चर्चेमध्ये आलं तेव्हापासून सगळी लोक पूजाला इंस्टाग्रामवर शोधत होती आणि अशातच या 4 दिवसामध्ये तिच्या फॉलोअर्सची संख्या 8,000हून 36,000वर गेली आहे आणि तिचं अजून एक इंस्टाग्राम अकाउंट समोर आलंय. यामध्ये तिने तिचे काही व्हिडिओ नेहमीसारखे नाचताना पोस्ट केले आहेत. इतकंच नाही तर तिने गळ्यामध्ये मंगळसूत्र देखील घातलंय, ज्यामुळे आता पूजाचं लग्न झालं होतं का की तिने फक्त मंगळसूत्र घालून रील शूट केली अशी चर्चा आहे. तर तिच्या आधीच्या इंस्टाग्राम अकाउंटमध्ये शेअर केलेल्या रीलच्या कॅप्शनमध्ये तिनं येस असं लिहिलंय. त्यामुळे ती आणखी कोणाला फसवत होती का हा सध्या तरी प्रश्नच आहे. पण लवकरच पोलीस चौकशीमध्ये हे सगळं सत्य समोर येईल. याशिवाय पूजा गायकवाड ही सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथील वैराग येथे एका कला केंद्रामध्ये काम करते. याच कला केंद्रामध्ये पूजा गायकवाड आणि गोविंद बर्गे यांची पहिली ओळख झाली होती. भेटी वाढतच गेल्या आणि अखेर ओळखीचं प्रेमामध्ये रूपांतर झालं. पण या प्रेमामुळे आपला घात होईल याचा विचार देखील कधी गोविंद यांनी केलेला नसेल. रिपोर्टनुसार गोविंद बर्गे यांनी पूजाला अनेक महागड्या भेटवस्तू दिल्या होत्या. मात्र पूजाचा जीव गेवराईतल्या बंगल्यामध्ये अटकला होता. जेव्हा गोविंद यांनी हा बंगला पूजाच्या नावे करायला नकार दिला तेव्हा ती गोविंदला टाळू लागली. ना त्याचे कॉल उचलत होती ना त्यांना भेटत होती. वर त्यांच्यावर खोटे अत्याचाराची केस दाखल करण्याची धमकी सुद्धा तिने दिली होती. म्हणून पूजाची समजूत काढण्यासाठी गोविंद बर्गे थेट पूजाच्या गावामध्ये गेले होते. मृत्यूच्या अगोदर पूजाला भेटण्यासाठी गोविंद यांनी भयंकर प्रयत्न केले होते. गोविंद बर्गे गेवराईला येऊन पूजाला शोधत तिच्या सासुरे गावामध्ये आले, पण तिचा फोन लागत नव्हता. गावामध्ये आल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी तिला अनेक वेळा कॉल करण्याचा प्रयत्नही केला होता, पण ती मात्र कॉल उचलत नव्हती. शेवटी न राहून पूजाच्या आईच्या घरासमोर गेले आणि त्यांनी व्हिडिओ कॉलवर स्वतःला संपवण्याचा इशारा दिला. मात्र समोरून कोणी प्रतिसाद दिला नाही आणि हे बघून त्यांची निराशा, संताप आणखीनच वाढला आणि ते तिथून कारमध्ये बसून निघून गेले. दुसऱ्या दिवशी पूजाच्या घरापासून काही अंतरावर त्यांची कार उभी होती. पोलिसांना माहिती मिळाल्याच्या नंतर त्यांनी घटनास्थळ गाठून कारचा दरवाजा उघडला आणि समोरचं दृश्य बघून ते हादरून गेले. गोविंद यांनी गोळी झाडून स्वतःला संपवून घेतलं होतं. पण जेव्हा गोविंद यांनी स्वतःला संपवलं तेव्हा पूजा नेमकी कुठे होती? पोलिसांच्या सांगण्यावरून पूजा रात्रभर पारगावमधील कला केंद्रामध्ये होती. पोलीस सध्या गोविंद बर्गे आणि पूजा या दोघांमधील कॉल रेकॉर्ड तपासत असून त्यावरून पुढची दिशा मिळेल. या प्रकरणी आता काय नवा उलगडा होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान हे सगळं सुरू असताना गोविंद यांच्या नातेवाईकांनी अनेक गंभीर असे आरोप केले आहेत. त्यांच्या मते गोविंद यांचा मृत्यू घातपात असण्याची शक्यता आहे. त्यांच्या भाच्याने माध्यमांशी बोलताना सांगितलंय की गोविंदकडे बंदूक नव्हती, तर पोलिसांना सुद्धा असं समजलंय की ते पिस्तूल govind barge यांचं नव्हतं. शिवाय त्यांच्या नावावर कोणत्याही प्रकारचं पिस्तूल नसल्याचं तपासामध्ये उघड झालंय. सदर पिस्तूल हे बर्गे यांनी दुसऱ्या कुणाकडून खरेदी केलेलं असावं असा दावा पोलिसांनी केलाय. शिवाय गोविंद यांच्या कारचा दरवाजा आतून लॉक होता आणि गाडीची बॅटरी सुद्धा उतरली होती. नातेवाईकांनी हा प्रश्न उपस्थित केलाय की जर गोविंद यांनी स्वतःला संपवून घेतलं असेल तर मग बॅटरी कशी काय उतरू शकते? पोलिसांना यामध्ये काहीतरी संशयास्पद वाटत असल्याने या प्रकरणामध्ये अधिक सखोल तपास सुरू झालाय. याचसोबत पूजा गायकवाडला govind barge यांनी वैराग येथे सुमारे 7.5 लाख रुपये किमतीचा एक प्लॉट देखील खरेदी करून दिला होता, हे सुद्धा उघड झालंय. ज्यावेळी सदर प्लॉटची खरेदी करण्यात आली त्याची रजिस्टर खरेदी कागदपत्रामध्ये govind barge यांनी साक्षीदार म्हणून सही केली आहे. यावरून पूजा हिला govind barge यांनी प्लॉट जागा सोने नाणे खरेदी करून दिले होते या नातेवाईकांच्या आरोपामध्ये तथ्य आढळून आलं आहे. आणखी काय काय व्यवहार पूजा गायकवाड व govind barge यांच्यामध्ये झाला होता हे देखील पोलीस तपासामध्ये उघड होणार आहे. आता हे सगळं प्रकरण पाहता govind barge यांनी खरंच स्वतःला संपवलं की यामागे आणखी काहीतरी गूढ दडलंय? पूजाचा हव्यास ब्लॅकमेलिंगचा आरोप आणि पिस्तूलचं रहस्य, पूजाचा हव्यास ब्लॅकमेलिंगचा आरोप आणि पिस्तूलचं रहस्य हे सगळं मिळून या प्रकरणाला नवीन वळण मिळू शकतं. सत्य बाहेर आलं की धक्के अजून बसतीलच, यामध्ये शंका नाही. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.